अरे, पूल वाहून गेलाय, पाहू शकता तुम्ही इथं. हे आहे नावघाटचा पूल ॲक्च्युअलमध्ये. तर हा संपूर्ण पूल पाण्याखाली गेलाय. हे बघा, संपूर्ण पूल गेलाय पाण्याखाली. दरवर्षी जेव्हा जास्त पाऊस होतो आणि इकडे विष्णुपुरीचे दरवाजे सोडले जातात, तेव्हा हमेशा हे पूल जे आहे ते पाण्याखाली जाते. तेव्हा का दूर इथूनच आम्ही ट्रॅव्हल वगैरे करत असतो. हे डायरेक्ट जाते आता विष्णुपुरीला रस्ता, पण हा आहे सध्या 2 दिवसापासून बंद. हा रस्ता झालेला आहे बंद. का? कारण भाऊ तिकडं सोडलेला आहे विष्णुपुरीचे दरवाजे, कारण सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. सो that's why पाहू शकता, हे बघा कुठून पाणी येत आहे. आणि तिकडे ॲक्च्युअलमध्ये कोणाला थांबू दिले नाहीत, त्यामुळे मी या साईडला येऊन थांबलोय. बघा, संपूर्ण पूल गेलाय वाहून. पुलाच्या वरून पाणी गेले भाऊ. तेवढ्या ह्याच्या तिकडे पुलावर ना दोन जण दिसत आहेत मला, ते आहेत मछुआरे, जे माशा पकडतात ॲक्च्युअलमध्ये. हे बघा, हे पिचकारी बाहेर कशाची ही? ही आहे, माहीत असेल तुम्हाला, जमिनीखाली जे पाईपलाईन असतात ती फुटली. होणारच आता 100% काही ना काहीतरी. हे बापरे बघत आहे आम्ही. अच्छा, बापरे बघत आहे आम्ही. अच्छा, ठीक आहे. बघ रे भाई, बघ. अबे सुम्या, अरे ते तिकडे जाऊ दे ना, झालं ते आम्हाला पुढे नको म्हणे, तुम्ही वाहून जातात. मी म्हणलं आम्हाला काय एवढं टेन्शन नाही वाहून जायला.
यश मोरे, जाशील पाण्यामध्ये वाहून, जास्त पुढे जाऊ नको. अरे जास्त कुठे पुढे, फक्त दोन पाऊलच बाकी आहेत. दोन पावलं पुढे चालले की पाण्यामध्येच. थोडं दोन पावलं मागेच थांबलो मी, तरी पण पाहू शकता हा नावघाटचा पूल अक्षरशः वाहून गेलाय पूर्ण. पाणी इतक्या जोरात आले. रिकाम टेकडे पोट्टे बिट्टे येऊन बसतात आता इथं, काय करा. ज्याला काम धंदे नाहीत पूर बघायला येत. मी तरी कामानिमित्त आलो, कारण मला तुम्हाला दाखवायचं होतं की ऍक्च्युअल मध्ये पाणी आलंय की एवढं, तर एवढं आलंय पाणी. इथूनच आम्ही जात होते. आता कसं वाटायलंय, सगळं पाणी पाणीच झालंय. अजूनही काही लोक इथून जाऊ शकतात बरं, त्याची पकडून पकडून साईडला ना पकडत पकडत जाऊ शकतात. पण पाय बी सटकला तर गेम होते, नको बाबा, रिस्क घेऊ नका. सध्या कोणीच जाऊ नका. मुंबईमध्ये रेड अलर्ट दिलाय, पुण्यामध्ये पण आहे रेड अलर्ट. इकडे काय होते की काय नाही की बघा आता अजून किती दिवस पाणी पडणार आहे ते कोणालाच माहीत नाही. निसर्गाचा खेळ आहे भाऊ. आज रस्ता चालू आहे, उद्या रस्ता बंद होते. 2 दिवसाखाली हा रस्ता चालू होता, आज झाला आहे बंद. इथूनच आम्ही ट्रॅव्हल करत होतो. सगळं पाणी वाहून गेले आता याच्यावर. जाऊ दे, त्यानिमित्त सगळा कचरा तर साफ होऊन जाते. पण ना हे जे कचरा आहे ना ते सगळं ना या पुलामध्ये अडकते, ते काढेल कोण? बघूत बघूत बघ पाण्याचा विसर्ग. ते बघा लाकडं विकडं येऊन अडकले दुसरीकडचे. तुला पण कामधंदा नाही वाटते? अरे काय कामधंदा काय शहाण्या माकडा. मी याच्यात त्याच्यासाठी चाललो की बाबा किती पाणी चालले सध्या नांदेडमध्ये, पूर परिस्थिती आहे किंवा नाही ते संपूर्ण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे आलो होतो. That's why I came here. अजून काय काय त्या पलीकडच्या साईडनं पण बघा, तिकडे लोक थांबलेले आहेत. सगळीकडे ना बॅरिकेड लावलेत बरं, पुढे जाऊ नये, तरी पण लोक जातच आहेत पुढे. का? कारण की पूर जे ते कधी मधीच पाहायला भेटते, वर्षातून एकदा, त्यामुळे येतात लोक बघण्यासाठी, बाकी काही नाही. त्या दिवशी संध्याकाळी ही पातळी वाढली होती माहिती आहे का? ही काय संध्याकाळी पातळी वाढली होती, त्याच्यामुळे पूर्ण पाणी वरी आलं होतं माहिती आहे का? पोहायला जा पाण्यामध्ये. अरे पण ते आपल्याला पोहणं येत नाही की यश, मला पोहणं येत नाही रे. ट्राय करू, ट्राय करू आपण, ट्राय करू. त्या मच्छवाऱ्यासोबत जाऊ.
दिलं कोणी ढकललं तर काय करशील? अरे कशाला कोण ढकलणार आहे इथं? माझे मित्र थोडी आहे ढकलायला. अनोळखी लोक ढकलणार, ओळखीचेच लोक ढकलतात आपल्याला. <laughs> भाऊ, खळखळ पाण्याचा आवाज आहे. ते पोटे. मी चाललो आज. बरं बाबा, ठीक आहे, ठीक आहे. नांदेडमधून कोण कोण जॉईन झाले, मेसेज करा.
गाँव में तो गड़ा रे, बहुत बड़ा।
भाऊ, लई पाणी आले मायच्या, पाणी लई आले भाऊ, काही नाही. वरपर्यंत आता हे वरी जर चढलं तर येते या साईडला, इकडं वरी. या साईडने एकदम क्लिअर दिसायला. नांदेडमधून कोण कोण जॉईन झालेले आहे?
जे पण चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. ॲक्च्युअलमध्ये इथं जे होतं ना ते बॅरिकेड होते बघा, हे गेले पाण्याखाली, लावलेलं होतं. आता एवढ्या वरपर्यंत पाणी चढेल कोणाला माहिती आहे. चढलं भाऊ पाणी. आज जर पाऊस पडला तर 100% वरी येणार हे पाणी. कडक ऊन पडले बघा तुम्ही.
क्या वीडियो ले लिया था? वीडियो।
व्हिडिओ. पानी कितना आ रहा?
बहुत सारा डाल दिया है ना। अभी ये पानी नाना नहीं भरे आला का भर रही।